आणि आता बातमी आहे भास्कर जाधव यांच्या संदर्भात, कारण भास्कर जाधव आता उद्धव ठाकरे यांची भेट घेणार आहेत. भास्कर जाधव नाराज असल्याच्या चर्चा आहेत. भेटीनंतर भास्कर जाधव काय निर्णय घेणार याकडे लक्ष आहे. भास्कर जाधव यांचं व्हॉट्सअप स्टेटस चर्चेत आलं होतं आणि त्यानंतर आता भास्कर जाधव उद्धव ठाकरेंची भेट घेतील आणि या भेटीत नेमकी काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण भास्कर जाधव गेले काही दिवस नाराज असल्याची चर्चा आहे. आपल्या क्षमतेप्रमाणे पद मिळत नाही, जबाबदारी मिळत नाही अशी नाराजी भास्कर जाधव यांनी बोलून दाखवली होती आणि त्यानंतर त्यांनी व्हॉट्सअप स्टेटस सुद्धा ठेवला होता, तो सध्या चर्चेत आहे. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंकडे भास्कर जाधव गाऱ्हाणं मांडणार आहेत. भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर भास्कर जाधव यांची नाराजी दूर होईल का हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे. दरम्यान ठाकरे गटात सध्या नाराजीचा सूर पसरलेला आहे, कारण ठाकरे गटाचे जे भास्कर जाधव आहेत ते नाराज असल्याची चर्चा आहे. उद्धव ठाकरेंची ते आज भेट घेतील, त्यामुळे उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर भास्कर जाधव यांची नाराजी दूर होईल का हे पाहणं महत्त्वाचं आहे. भेटीनंतर भास्कर जाधव काय निर्णय घेणार याकडेही लक्ष असेल. भास्कर जाधवांचं व्हॉट्सअप स्टेटस जे होतं ते चर्चेत होतं आणि त्यानंतरही उद्धव ठाकरेंची घेतलेली भेट, त्यामुळे या भेटीला तितकंच महत्त्व आहे, कारण भास्कर जाधव यांनी या आधी सुद्धा बोलताना आम्हाला माझ्या क्षमतेप्रमाणे जबाबदारी मिळत नाही, पद मिळत नाही असं भाष्य केलं होतं प्रसार माध्यमांशी बोलताना आणि त्यानंतर तर्कवितर्क लावले जात होते, त्यांनी संकेत सुद्धा दिले होते. त्यानंतर आता आपण पाहतोय भास्कर जाधव हे उद्धव ठाकरेंची भेट घेतील. उद्धव ठाकरे यांच्या भेटीनंतर भास्कर जाधव काय निर्णय घेणार हे पाहणं सध्या महत्त्वाचं आहे, कारण हेच भास्कर जाधव नाराज असल्याची चर्चा आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल. महेंद्र, भास्कर जाधव उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. भास्कर जाधव नाराज असल्याची गेले काही दिवस चर्चा होती, तशी नाराजी त्यांनी प्रसार माध्यमांसमोर बोलून सुद्धा दाखवली होती आणि त्यानंतरचं त्यांचं व्हॉट्सअप स्टेटस जे सध्या चर्चेत आहे, या संदर्भातला अधिकचा तपशील.
प्रज्ञा, आपण पाहिलं असेल की बरेच दिवस भास्कर जाधव नाराज असल्याच्या ज्या चर्चा होत्या, बातम्या होत्या, काही प्रति माध्यमांनाही त्यांनी काही ठिकाणी आपली जे ती वक्तव्य केलं होतं. त्यामुळे आज त्या सगळ्या संदर्भात उद्धव ठाकरे यांची जे ते मातोश्रीवरती आहेत, भास्कर जाधव भेट घेणार आहेत. मागील काही दिवसापासून या सगळ्या बातम्या आपण ऐकल्यावरती जे ते असं समजून येत होतं की ते राजकीय संन्यास संन्यास घेणार का. त्याशिवाय भास्कर जाधव हे काहीसे नाराज असल्याचेही दिसून येत होते. त्यामुळे आपण नाराज नसल्याचंही ते माध्यमांना सतत सांगतायत. त्यामुळे भास्कर जाधवांनी जे काल ठेवलेलं स्टेटस होतं त्यावर ही चर्चा सुद्धा आता पाहायला मिळते की खरंच भास्कर जाधव नाराज आहेत का, त्यांची नेमकी भूमिका काय. जर ते माध्यमांसमोर येऊन स्पष्ट करत असले तरी जे ते त्यांचं हे स्टेटस आहे ते खूप काही बोलून जातं. उद्धव ठाकरे या संदर्भात आज ते भेट घेणार आहेत. त्यावेळेस उद्धव ठाकरे हे त्यांची जे नेमकं म्हणणं आहे काय ते ऐकून घेणार आहेत.
जी
त्यामुळे उद्धव ठाकरे आणि भास्कर जाधव यांच्यामध्ये काय चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी
त्यामुळे आपलं पाहिलं असेल तर भास्कर जाधव हे स्पष्ट वक्तेपणामुळे कधी कधी त्यांना त्याची किंमत मोजावी लागते.
जी
शिवाय आपल्याला आपल्याला जे काम करण्याची संधी आहे ती कधी मिळत नाही असंही त्यांनी बऱ्याच वेळा जे ते म्हणून दाखवले. आपण जी हुजूर जी हुजूर कधी करत नाही असंही त्यांनी बऱ्याच वेळा म्हटलंय.
जी
त्यामुळे आज उद्धव ठाकरे हे भास्कर जाधव यांची भेट घेऊन नेमकं भास्कर जाधवांचं म्हणणं काय ते आज स्पष्ट होईल आणि त्यावरच उद्धव ठाकरे त्यांना काय सांगतायत किंवा काय त्यांचं चर्चा होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद महेंद्र तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. आपण पाहतोय भास्कर जाधव उद्धव ठाकरेंची भेट घेणार आहेत. भास्कर जाधव गेले काही दिवस नाराज असल्याची चर्चा होती. त्यांनी राजकीय संन्यासाचे संकेत सुद्धा दिले होते. प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी नाराजी नाराजी बोलून सुद्धा दाखवली होती की क्षमतेप्रमाणे मला जबाबदारी मिळत नाही, पद मिळत नाही असं त्यांनी म्हटलं होतं. त्यानंतर त्यांनी ठेवलेले व्हॉट्सअप स्टेटस, त्यामुळे त्यांची नाराजी अधोरेखित झालेली आहे. त्यामुळे आज उद्धव ठाकरेंच्या भेटीत ते काय बोलणार, त्यानंतर काय निर्णय घेणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.